नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 ही जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक खासदार असा होता जो निवडणूक लढण्यापूर्वीच जिंकणार हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत होतं आणि त्यांचं नाव होतं ओमराजे निंबाळकर. कारण पक्षाप्रती असणारी त्यांची निष्ठा आणि जनमानसामध्ये असलेलं त्यांचं स्थान यामुळे ते निवडून येणार हे मात्र नक्की होतं. झालंही तसंच. 4 जूनला ज्यावेळेस लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस omeaje nimbalkar यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांचा तब्बल 3,29,000 मतांनी पराभव केला आणि त्यांनी दाखवून दिलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये आपणच किंग आहोत. यानंतर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये धाराशिव लोकसभेमध्ये टोटल 6 vidhansabha मतदारसंघ येतात. त्यातील धाराशिव जिल्ह्यामध्ये टोटल 4 vidhansabha मतदारसंघ येतात आणि यामधील पहिला मतदारसंघ म्हणजे कळंब मतदारसंघ, दुसरा मतदारसंघ म्हणजे तुळजापूर मतदारसंघ आणि तिसरा मतदारसंघ म्हणजे उमरगा मतदारसंघ आणि चौथा जो मतदारसंघ येतो तो म्हणजे भूमपरांडा हा मतदारसंघ. यातील एकमेव कळंब या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आमदार आहे, तर बाकीच्या जे 3 मतदारसंघ आहेत त्यामध्ये महायुतीचा आमदार आहेत. या 3 vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद असूनसुद्धा लोकसभेला जे पाठबळ आपल्या ओमराजे यांना मिळालं ते पाहता येथे सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येणार हे मात्र नक्की आणि ही आणण्यासाठी omeaje nimbalkar हे सर्वतोप्रती प्रयत्न करणार हे मात्र नक्की. त्यातील परांडा या मतदारसंघामध्ये सध्याचे आमदार तानाजी सावंत यांनी ओमराजेंवर केलेल्या टीकेमुळे त्यांना पाडण्यासाठी ओमराजे नक्कीच प्रयत्न करणार आणि तेथे महाविकास आघाडीचा आमदार आणणार हे मात्र नक्की. यातील दुसरा मतदारसंघ म्हणजे तो म्हणजे तुळजापूर. येथे ओमराजेंचे पारंपरिक प्रतिस्पर्धी राणा रणजित सिंह हे आमदार आहेत आणि यांना पाडण्यासाठी तर ओमराजे आपल्या जीवाचं रान करतील हे पण नक्कीच असणार. आणि तिसरा मतदारसंघ म्हणजे उमरगा. जे ज्ञानराज चौगुले शिवसेनेसोबत होते ते शिंदे गटात गेले व त्यांनी ओमराजेंच्या विरोधात काम केलं, त्यामुळे ओमराजेंनी लोकसभेतच सांगून टाकलं की यांना पराभूत केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामुळे धाराशिवमधील किंगमेकरची भूमिका हे ओमराजे नक्कीच निभावणार हे मात्र नक्की. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे चारपैकी चार vidhansabha आमदार निवडून येणार हे मात्र नक्की. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, धाराशिव लोकसभा मतदारसंघानंतर धाराशिव विधानसभेमध्ये काय घडणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.